त्या प्रस्थापितांच्या हातचं बाहुलं बनून मोर्चाला दिशाभूल करण्याचं काम सुद्धा प्रस्थापितांचं त्या बदमाशांच्या हातानं करून घेतलं जात आहे. काही लोकांनी अफवा उडवलं की या महामोर्चाला कोणीच येणार नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की या महामोर्चाला बहुजनांचे नेते, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला आरक्षण दिलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या महामोर्चाला येण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यामुळे OBC समाज अत्यंत उत्साहात आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन या मोर्चाला लाभणार आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये सरकारनं GR काढल्याच्या नंतर पहिला मोर्चा काढून निषेध व्यक्त करणारे महाराष्ट्राचे OBCचे नेते विजयजी वडेट्टीवार साहेब हे त्या ठिकाणी या मोर्चाला येण्याचं पूर्णपणे निश्चित त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या राज्यामध्ये OBC उपोषणाद्वारे वडीगोद्री येथे करून या आंदोलनाची सुरुवात करणारे त्या ठिकाणी लक्ष्मणरावजी हाके साहेब हे या महामोर्चाला येण्याचं त्यांनी पूर्णपणे निश्चित केलेलं आहे. त्याचबरोबर वडीगोद्रीतले दुसरे नेते माननीय नवनाथ आबा वाघमारे हे या महामोर्चाला येण्याचं त्यांनी पूर्णपणे निश्चित केलेलं आहे. वेगवेगळ्या जात समूहाचे अनेक नेते, जवळजवळ 15 ते 20 जे काही आमच्या OBCच्या जाती आहेत त्या जात समूहाचे राज्य पातळीवरचे नेते हे या महामोर्चाला 100% येणार आहेत. बाकी जे आम्ही नावं टाकले होते आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांना आणण्याचे प्रयत्न आमचे अजून चालू आहेत, पण त्यांचं अजून कसलंही कन्फर्मेशन आलेलं नाही. पण आमचा शेवटपर्यंत त्यांचा आणण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा जे काही आव्हान नेहमी असतं की निमंत्रण आम्हाला गरज नाही, आमचा जमीर जिंदा असलं तर आम्ही येतो 100% असं त्यांच्या घोषणा असतात. त्यामुळे त्यांचा जमीर जिंदा असेल तर नक्की ते येतील असं आम्हाला वाटते. तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये नांदेडची OBCची पूर्ण तयारी ही जोरदारपणे झालेली आहे आणि नांदेडचा OBC समाज इथल्या प्रस्थापिताला घाबरणार नाही. इथले आमदार खासदार जाणीवपूर्वक OBC महामोर्चा फेल करण्यासाठी त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव टाकत आहेत. अनेक OBCचे कार्यकर्ते आमचे लपून छपून काम करत आहेत. त्यांना भीती घालत आहेत की तुम्हाला OBCचं तिकीट देणार नाही आम्ही, तुम्हाला पक्षाचं तिकीट देणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या इथले प्रस्थापित आमदार खासदार आमच्या OBCच्या कार्यकर्त्यांना देत आहेत. त्यामुळे पत्रकार मित्रांना मी सांगू इच्छितो की जरी या कोसबतवार साहेब, या आमचे नेते कोसबतवार साहेब आलेले आहेत, या सरास या. तर जरी काही आमचे OBC नेते उघडपणे दिसत नसले तरी सुद्धा त्या ठिकाणी OBC नेते रात्रंदिवस काम करत आहेत. त्यांच्यावर काही दबाव आहेत, काही अडचणी आहेत, पण तरी देखील कुणावर आमचा रोष नाही, दोष नाही. प्रत्येक जण आपापल्या परीने आपापला एरिया सांभाळत आहे. अंडर करंट वातावरण अतिशय पेटलेलं आहे, त्याच्यामुळे ओबीसीचा मोर्चा प्रचंड मोठा होणार आहे. पोलीस प्रशासन घाबरलेला आहे. आम्हाला अजून त्यांनी गेली 8 दिवस झाला आम्ही पोलीस प्रशासनाला परवानगी मागत आहोत, पण अजूनही आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाषण करण्यासाठी पोलीस प्रशासन परवानगी देत नाहीये. म्हणजे इतकं दबाव चालू आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आतापर्यंतच्या प्रत्येक, मी माझ्या आयुष्याचे नांदेडमध्ये माझे 25 वर्षाचं राजकारण आहे. मी 2001 पासून मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. 2001 पासून मी मोर्चे काढतो. मला आठवत नाही की मी मोर्चे किती काढलेत ते, पण जेवढे काही मोर्चे काढलेत प्रत्येक मोर्चाला जिल्हाधिकार्यालयासमोर आम्ही तिथं भोंगा लावून, माईक लावून भाषण केलेले. प्रशासनाचे कानात ऐकू जावं म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याला, शेवटी सरकार प्रशासन हे जिल्हाधिकाऱ्याला गेले आहे. मग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं आतापर्यंत आंदोलन झालं आहे. पण अजूनही पोलीस प्रशासन आम्हाला म्हणते की जिल्हाधिकारी कार्यालय हे सायलेंट झोन आहे आणि तिथं तुम्हाला मोर्चा काढता येणार नाही, म्हणून अजून आम्हाला प्रशासनानं परवानगी दिलेली नाही. पण परवानगी जरी नाही दिली, आमच्यावर केसेस जरी दाखल झाल्या तरी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरच त्या ठिकाणी मोर्चा काढणार आणि तिथंच आम्ही सभा घेणार आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सुद्धा इशारा, ही प्रेस घेण्याचं मुख्य कारण ते आहे की प्रशासनानं अजून आम्हाला परवानगी दिली नाही. 75 वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये पहिल्यांदा OBC मोर्चा काढतोय आणि त्याला प्रशासन परवानगी देत नाही. इथले प्रस्थापित लोक, प्रस्थापित आमदार, खासदार इथल्या प्रशासनाला त्या ठिकाणी धमकावत आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. परवाच अनेक मोर्चे त्या ठिकाणी तिथंच भाषणं झाले, तिथंच होतात. आपण सगळे पत्रकार साक्षीदार, आपल्या एवढं कोणीच साक्षीदार नाही की आतापर्यंत जेवढे महामोर्चे झाले तिथंच भाषणं झालेत. मी स्वतः लिंगायत समाजाचे 2 महामोर्चे काढले, तिथंच कलेक्टर ऑफिस समोर आम्ही एका वाहनावर स्टेज बनवून आम्ही तिथंच भाषणं केली. म्हणजे ही सगळी कडून ओबीसीचा मोर्चा कसा दाबता येईल, ओबीसीच्या मोर्चाची दिशाभूल कशी करता येईल, अशा पद्धतीने आम्हाला सगळीकडून दबाव चालू आहे. म्हणून तरी देखील OBC कुठल्याही दबावाला न जुमानता 29 ऑक्टोबरला जोरदार ताकदीनिशी महामोर्चा काढणार आहे. धन्यवाद.
परवानगीला रोखण्यासाठी कोण षडयंत्र कोण?
आम्हाला असं वाटतं की इथले पालकमंत्र्यापासून इथले जे खासदार असतील, आमदार असतील, जे OBC विरोधी, हे प्रशासनावर दबाव टाकत आहेत की आमचा मोर्चा कुठेतरी दडपला जावा, आम्हाला कुठेतरी दुसरीकडे ग्राउंडवर भाषण करून इथं 5-10 माणसं निवेदन द्या, अशा पद्धतीने आम्हाला हुसकावून लावण्याचा जे काही प्रकार चालू आहे ते अतिशय निंदनीय असं आम्हाला वाटतं.
काल परवा पत्रकार परिषद झाली OBC, त्यामध्ये सांगण्यात आलं की नेते लोक येणार नाहीत.
सर, कुठलाही ओबीसी 75 वर्षात मोर्चा झाला नाही, कुठलाही ओबीसी स्वतःला नेता म्हणून घेणारा, कार्यकर्ता म्हणून घेणारा ओबीसी मोर्चाला विरोध करू शकत नाही असं आम्हाला वाटतंय. मग हे जे काही ज्यांनी कोणी पत्रकार परिषद घेतली हे आम्हाला ओबीसी आहे वाटत नाही, हे इथल्या प्रस्थापित राजकारण्यांचे एजंट बनून हा मोर्चाला डिस्टर्ब करण्याचं काम हे जे कोणी प्रेस घेतलेले आहेत असं माझा स्पष्ट आरोप आहे. एक तर इथल्या प्रस्थापितांचे एजंट आहेत किंवा सरकारचे दलाल आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
तर मागच्या प्रेसमध्ये तुमच्यासोबत होते, नंतर त्या दोन गट पडलेत का OBC मध्ये?
सर, आमचे काही
मागच्या प्रेसमध्ये तिकडे दिसले.
आता त्यातलं मी एक उदाहरण देतो. आमचे रामचंद्र आयलवाड साहेब, माऊली गीते साहेब असे काही 7 ते 8 लोकांना असं सांगण्यात आलं की आपल्याला जे काही याचिका दाखल करायची आहे त्याचा विषय सांगण्यात आला. सगळ्या मीडियामध्ये माझ्याकडे फेसबुक व्हॉट्सअपवर मेसेज आहेत की जिल्हा परिषदच्या ओबीसीच्या अनुषंगाने महत्वपूर्ण निर्णय आहे, प्रेसला आपण यावं, आपल्यालाही तसे मेसेज असतील की तशी मेसेज टाकण्यात आले आणि इथं आल्यानंतर ओबीसी मोर्चाला विरोध अचानक केला. त्यातल्या अर्ध्याच्या वर लोकांना धोका झाला. ती सगळी मंडळी आमच्या मोर्चात आहेत, त्यांनी आता व्हिडिओ पण टाकले स्वतंत्र प्रत्येकाचे, मी ते व्हिडिओ आपल्याला पाठवतो. त्या दिवशी बैठकीला असणारे अनेक लोकांनी 29च्या मोर्चाचे आव्हानाचे व्हिडिओ टाकलेले. सर, दिशाभूल करण्यात आली.
कोणत्या पोट जाते याला
पोटजाती म्हणून नाही, नाही पोटजाती म्हणून नाही, आमच्या पोटजाती म्हणजे आमच्यातलीच म्हणलो ना, आमच्याच पोटजातीतले काही लोक, म्हणजे जातीचं नाव मला घ्यायचं नाही, पण आमच्यातलेच काही आता असतात ना, स्वातंत्र्याच्या काळात पण काही लोक इंग्रजासोबत होते ना, तसं आता ह्या ओबीसीच्या लढ्यामध्ये सुद्धा काही लोक प्रस्थापितासोबत आहेत.
म्हणल्या?
किती लोक सहभागी होतील या मोर्चामध्ये जवळपास?
सर, किमान आमच्या पोलिसांचा आकडा तर 3 लाखाच्या वर आहे. आम्हाला वाटतं की म्हणजे त्यापेक्षा जास्त यावे. पोलिसांचा आकडा तर 3 लाखाच्या वर आहे.
परवानगीला त्रास दिले.
त्रास द्यायले सर ते.
या मोर्चामध्ये प्रकाश आंबेडकर घोषणा वगैरे करणार आहेत त्यांनी मोठी?
सर, त्यांनी करावी अशी आमची त्यांना विनंती आहे, कारण या बहुजनांचं नेतृत्व त्यांनीच केलेलं आहे. आमचं ओबीसीचं सगळ्यांची कळकळी त्या दिवशी साहेबांना विनंती राहणार आहे की राज्य पातळीवर आपण हे सगळं आंदोलन पुढे न्यावं आणि आम्हाला ओबीसीला न्याय द्यावा, हा GR रद्द करून आणावा, अशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा येणाऱ्या सगळ्या नेत्यांकडे आमची सगळ्यांची याचना असणार आहे की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
काय विचारायला कोणाला? रफिक भाई.